नमस्कार. इंदू व्यंकू महाराजांना बोलत असते, व्यंकू महाराज, आता तरी या श्रीकलावरचा विश्वास उडाला का, की अजूनसुद्धा तुमचा हिच्यावरती विश्वास आहे? तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, इंदू बस कर, का त्या श्रीकलाची सारखी पाठ धरतेस? इंदू खरंच मला तुझ्या या वागण्याचा त्रास होतो. इंदू तुला असं वागून तरी काय मिळतं? तेव्हा इंदू बोलते, व्यंकू महाराज, श्रीकला कसंही वागली, तिने काहीही केलं तरीसुद्धा तुम्ही तिला माफ करता, तिचीच बाजू घेता, तिच्याच पाठीशी उभे राहता, तेही अगदी खंबीरपणे. व्यंकू महाराज, हाच विश्वास तुमचा माझ्या बाबतीत का नाही? खरंच राहून राहून मला हा प्रश्न पडतो. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, इंदू स्वतःच्या मनाला विचार, हा विश्वास माझा तुझ्या बाबतीत होता, कायम होता, कायम मी तुझ्या पाठीशी उभा राहायचो, पण तूच या विश्वासाला तडा दिलास. अगं गोपाळ गेल्यानंतर श्रीकलाच्या बाजूने खंबीरपणे उभे राहून तिला साथ द्यायची, तिला आधार द्यायचा टाकून तू तिच्या विरोधात नाही नाही ते बोलायची सुरुवात केलीस. गोपाळला मारण्याचे आरोप तू तिच्यावरती केलेस. अगं लाज कशी वाटली नाही तुला? हे संस्कार केले का मी तुझ्यावरती? तेव्हा इंदू बोलते, हा प्रश्न तुम्ही विचारताय मला? व्यंकू महाराज, हा प्रश्न जर का तुम्ही विचारताय तर मला उत्तर द्यावंसं नाही वाटत. कारण का माहिती आहे का? मलाच कळत नाही हा प्रश्न तुम्हाला कसा काय पडला. व्यंकू महाराज, खरंच मला तुमच्या या गोष्टीचा खूप त्रास होतोय. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, बस झालं इंदू, मला तुझं काहीच ऐकायचं नाही. इंदू बंद कर हा विषय. तेवढ्या शकुंतलाबाई म्हणतात, तुम्ही कशाला तिच्याशी वाद घालता? आणि तसंही तिच्याशी बोलण्यात अर्थच राहिला नाही, कारण तिने ठरवलेलंच आहे की श्रीकला आरोपी आहे आणि ती जर का असंच ठरवून मोकळी झाले तर आपण कशाला तिच्याशी उगाच वाद घालत बसायचं. तेव्हा नारायणीताई बोलते, बरोबर आहे तुझं काकी, इंदू ना जरा डोक्यावरतीच पडलीय, येता जाता तिला श्रीकलाच दिसत असते. तेव्हा इंदू बोलते, ठीक आहे, यापुढे श्रीकलाविषयी मी काहीच बोलणार नाही. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, हेच तुझ्यासाठी चांगलं आहे इंदू, तू जर का श्रीकलाविषयी काहीच बोलली नाहीस ना तरच बरं होईल. तेव्हा लगेच इंदू बोलते, नाहीच बोलणार, पण एक गोष्ट लक्षात ठेवा व्यंकू महाराज, एक ना एक दिवस तुमच्यासमोर असं काही वादळ येईल ज्या वादळाला सामो सामोरं जाताना तुमच्या पायाखालची जमीन सरकेल तेव्हा ही श्रीकला तुम्हाला आधार द्यायला नसेल, कारण तिचेच गुन्हे तुमच्यासमोर उघड होतील. पण एकच सांगेल, कितीही घालून पाडून बोललात, कितीही अपमान केलात, माझे संस्कार जरी काढलेत तरीसुद्धा मी त्यावेळेला तुमच्या पाठीशी कायम ठामपणे उभी राहील. आणि इंदू तिथून निघून जाते. त्यावेळेला श्रीकला बोलते, बाबा बाबा तुम्ही कशाला इंद्रायणी ताईंना बोलता, उगाच त्यांना अपमान झाल्यासारखं वाटतं. बाबा खरं सांगू का, इंद्रायणी ताईंचा गैरसमज झालाय की मी आल्यामुळे तुमच्या मनातील स्थान त्यांचं मी कमी केलंय. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला, इंदूचा जरी गैरसमज झाला असला ना तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या मनातील माझ्या इंदूचं स्थान कोणीच कमी करू शकत नाही. मी जरी तिला ओरडत असलो, काहीही बोलत असलो तरीसुद्धा तिच्यावरती रागवलंय म्हणून नाहीतर लेक म्हणून मला तिची काळजी असणारच. हे ऐकून मात्र श्रीकला चांगलीच चकित पडते. तर व्यंकू महाराज लगेच शकुंतलाबाईंना बोलतात, अहो मी जरा बाहेर जाऊन येतो. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, कुणीकडे चालला आहात तुम्ही? अहो कशाला बाहेर जाताय, मला कळतंय. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, काय आहे ना, घरातल्या रोजच्या कटकटी ऐकून मला खरंच खूप कंटाळा आलाय, म्हणून म्हटलं गावात जरा फेरफटका तरी मारून यावं, त्या निमित्ताने मन हलकं होईल. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, या तुम्ही. आणि व्यंकू महाराज घराबाहेर पडलेले असतात. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, व्यंकू महाराज गावातून फिरत असताना नेमकी श्रीकलाची ती डॉक्टर व्यंकू महाराजांना भेटते. तेव्हा व्यंकू महाराज डॉक्टरांना नमस्कार करतात. तेव्हा डॉक्टर म्हणतात, व्यंकू महाराज बरं झालं तुम्ही भेटलात, खरं सांगू का श्रीकला कशी आहे? तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, डॉक्टर श्रीकला अगदी व्यवस्थित आहे आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही तिची काळजीसुद्धा घेत आहोत. तेव्हा लगेच डॉक्टर म्हणतात, हो श्रीकलाची काळजी घेतलीच पाहिजे, कारण गोपाळ गेल्यानंतर तिच्या मनावरती परिणाम झालाय, तिला तुमच्या आधाराची गरजच आहे. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, हो ना, आणि त्याच्यात तिच्या पोटात बाळ वाढतंय ना. हे ऐकून मात्र डॉक्टर म्हणतात, काय? तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, अहो डॉक्टर असं काय करताय, तुम्हीच तर ही न्यूज आम्हाला सांगितलीत आणि त्याच्यानंतर गोपाळ गेल्याचं दुःख आम्ही विसरून या आनंदात होतो. तेव्हा लगेच डॉक्टर म्हणतात, एक एक मिनिट व्यंकू महाराज, तुमचा काहीतरी गैरसमज झालाय. व्यंकू महाराज अहो तुम्ही काय बोलताय? अहो तुम्हाला कळतंय का, श्रीकला प्रेग्नेंट वगैरे काही नाही, तेव्हा लगेच मोठ्याने व्यंकू महाराज बोलतात, तुम्ही काय बोलताय कळतंय का? तुम्हीच त्या दिवशी तिला चेक केलीत आणि आम्हाला सांगितलं ना की ती प्रेग्नेंट आहे म्हणून. तेव्हा लगेच डॉक्टर म्हणतात, नाही, खरं सांगू का, त्याच्यानंतर मला काय झालं तेच माहिती नाही. श्रीकलाने मला कसलं तरी पाणी दिलं प्यायला आणि त्याच्यानंतर मी काय बोलते काय वागते, मी माझ्या मनावरचा ताबाच सोडून बसले होते असं वाटत होतं. खरंच सांगते व्यंकू महाराज, श्रीकला प्रेग्नेंट नाही, माझ्यावरती विश्वास ठेवा. हे ऐकल्यानंतर व्यंकू महाराज म्हणतात, अहो काय बोलताय तुम्ही, कळतंय का तुम्हाला? तुमचं हे बोलणं ऐकून मनाला अगदी धक्का झाल्यासारखं झालंय. तेव्हा लगेच डॉक्टर म्हणतात, मला कळतंय, तुमच्या मनातील भावनासुद्धा मला समजतायत, पण प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा, श्रीकला प्रेग्नेंट नाही आहे. तेव्हा मात्र मोठ्याने व्यंकू महाराज बोलतात, म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे? तेव्हा लगेच डॉक्टर म्हणतात, खरं सांगू का, हे श्रीकलाला सुद्धा माहिती असणार आणि खरं सांगायचं तर ही गोष्ट श्रीकलाला माहितीच आहे. तेव्हा मात्र व्यंकू महाराजांना धक्का बसलेला असतो आणि व्यंकू महाराज स्वतःशीच बोलतात, इंदूसुद्धा मला असंच काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होती आणि इंदूने सुद्धा मला या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केला. तेव्हा मात्र डॉक्टर अचानक व्यंकू महाराजांना बोलतात, व्यंकू महाराज अहो काय झालंय, कसला विचार करताय तुम्ही? तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, काही नाही डॉक्टर, तुम्ही माझ्यासोबत याल का? तुम्ही जर का माझ्यासोबत घरी आलात तर बरं होईल, कारण श्रीकलाचा हा खरा चेहरा मला सर्वांसमोर उघड करायचा आहे. तेव्हा लगेच डॉक्टर म्हणतात, काय? अहो पण तुम्ही काय बोलताय? तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, चला ना माझ्यासोबत. आणि लगेच डॉक्टर व्यंकू महाराजांसोबत घरी यायला तयार होतात. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की खरोखर डॉक्टर व्यंकू महाराजांसोबत घरी आलेले असतात. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज श्रीकलाला हाक मारतात. तेव्हा श्रीकला बाहेर आलेली असते आणि जेव्हा श्रीकला डॉक्टरांना बघते तेव्हा मात्र श्रीकलाला धक्काच बसतो. श्रीकला म्हणते, बाबा तुम्ही डॉक्टरांना कशाला घेऊन आला? तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, अगं असं काय करतेस, रुटीन चेकअपला जायला नको होतं का तुला? पण तू तर गेलीसच नाहीस बाळा, असं करून कसं चालेल? तेव्हा मात्र श्रीकला बोलते, पण बाबा तुम्हाला याचा विचार करायची गरज नाही, अहो मी गेले असते ना. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, का? मी डॉक्टरांना घेऊन आलोय ना म्हटल्यावरती तुला काळजी करायची गरज नाही. श्रीकला आता प्लीज लवकरात लवकर स्वतः सत्य सांगणार आहेस की मला सांगावं लागणार?
तेवढ्या तिथे इंदू, अधोक्षज, मोठ्या बाई, शकुंतलाबाई, नारायणीताई सगळेजण आलेले असतात. त्यावेळेला लगेच शकुंतलाबाई म्हणतात, अहो काय झालं, काय एवढ्या मोठ्याने तिच्यावरती ओरडताय? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, शकू जरा गप्प बसशील, मला तिच्याकडून सत्य ऐकायचं आहे शकू. जोपर्यंत मला तिच्याकडून सत्य काय आहे ते कळत नाही तोपर्यंत तरी मी काहीच बोलणार नाही. तेव्हा मात्र श्रीकला मोठ्याने बोलते, बाबा काय बोलताय? त्यावेळेला लगेच इंदू बोलते, डॉक्टर साहेब तुम्ही इथे अचानक? तेव्हा लगेच डॉक्टर म्हणतात, हो मला व्यंकू महाराजच घेऊन आले आणि खरं सांगू का, व्यंकू महाराजांनाच भेटण्यासाठी मी इथे आले होते. तेव्हा मात्र मोठ्याने इंदू बोलते, पण का, आणि व्यंकू महाराज तुम्हाला का घेऊन आलेत? तेव्हा लगेच डॉक्टर म्हणतात, अहो ही श्रीकला प्रेग्नेंट नाही आहे. हे ऐकून मात्र श्रीकला घाबरतेच, पण शकुंतलाबाईंना खूप मोठा धक्का बसतो. शकुंतलाबाई म्हणतात, काय बोलताय तुम्ही डॉक्टर, कळतंय का तुम्हाला? खरंच मला तुमच्या बोलण्याचा अर्थच कळत नाही. तेव्हा लगेच डॉक्टर बोलतात, मला जे सांगायचं होतं ते मी सांगितलं. तेव्हा श्रीकला बोलते, असं काय करताय डॉक्टर, तुम्हीच तर मला ही गुड न्यूज सांगितली होतीत ना, आणि आता असं वागताय. तेव्हा लगेच डॉक्टर म्हणतात, श्रीकला त्या दिवशी नक्की काय झालं हे तुला माहिती आहे, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची श्रीकला, तुला स्वतःला तर माहिती असेल ना तू प्रेग्नेंट आहेस की नाही ते, या गोष्टीचा तरी विचार कर. शकुंतला तुला कळतंय का तू किती चुकीचं वागतेस ती? शकुंतला तुझ्या या वागण्याला काहीच अर्थ नाही. तेव्हा मात्र शकुंतलाबाई खूपच चिडलेले असतात. तेव्हा मात्र शकुंतलाबाई मोठ्याने बोलतात, श्रीकला मला उत्तर दे, डॉक्टर काय बोलतायत, तू खरंच प्रेग्नेंट आहेस की नाही? तेव्हा मात्र श्रीकला बोलते, नाही नाही आहे मी प्रेग्नेंट, मी तरी काय करू, माझ्याकडे दुसरा पर्यायच नव्हता. तेव्हा मात्र व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, डॉक्टर तुम्ही येऊ शकता आणि तुम्ही इथे येऊन आम्हाला हे सांगितलं त्याबद्दल खरंच thank you. तेव्हा मात्र डॉक्टर म्हणतात, व्यंकू महाराज अहो तुमच्यासाठी मी काहीही करायला तयार आहे, तुम्ही माझ्या घरच्या कुटुंबासाठी काय काय केलंय हे मला माहिती आहे. तेव्हा मात्र व्यंकू महाराज डॉक्टरांना नमस्कार करतात आणि तिथून डॉक्टर निघून गेलेले असतात. डॉक्टर निघून गेल्यानंतर व्यंकू महाराज श्रीकलाच्या अंगावर धावत जात बोलतात, श्रीकला अगं लाज नाही का वाटत तुला? श्रीकला अगं जरा तरी विचार करून वागत जा, काय मिळालं तुला असं वागून, बोल श्रीकला बोल. तेव्हा मात्र लगेच श्रीकला बोलते, मला तुमच्याशी बोलायचं नाही बाबा, बाबा तुम्हाला हे सर्व करायची गरज काय होती, माझ्याकडे दुसरा पर्यायच नव्हता म्हणून मला या गोष्टी कराव्या लागल्या.
तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला स्वतःच्या गोष्टींवरती पांघरून घालू नकोस. तू चुकीचं वागलीस हे तुला जरी कळत नसलं तरी सुद्धा मला कळतंय आणि तुला चांगलंच समजतंय. तू हे खोटं नाटक करायची काय गरज होती? तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, जाऊ देत ना, आपलंच नशीब फुटकं म्हणून म्हणून तर श्रीकलाने आपल्याशी फसवेगिरी केली. तेव्हा लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज म्हणतात, पण याची शिक्षा मात्र हिला मिळणारच. श्रीकला कुठे कमी पडलो आम्ही? गोपाळ गेल्यानंतर तुझा आधार बनलो आम्ही, तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलो आम्ही, प्रत्येक गोष्टीत सहकार्य केलं आम्ही. एवढंच काय तर जिला आम्ही लहानाचं मोठं केलं, जिच्यावरती आम्ही संस्कार केले, त्या संस्कारांवरती आरोप केले आम्ही. कोणासाठी? तर तुझ्यासाठी. तेव्हा मात्र श्रीकला म्हणते, बाबा बाबा प्लीज प्लीज असं नका ना करू. बाबा तुम्हीच जर का माझ्याशी असा दुरावा निर्माण केला तर मी कोणासाठी जगायचं? तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला बस कर तुझी नाटकं, खरंच तुझ्या या नाटकांचा त्रास होतोय आम्हाला. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी श्रीकला बोलते, बाबा नाटक केलं नाटक मी कारण मला या घरात राहायचं होतं म्हणून केलं नाटक मी, कारण मला तुमच्या मनात माझं एक स्थान निर्माण करायचं होतं म्हणून. बाबा माझ्याकडे दुसरा पर्यायच नव्हता म्हणून मला असं वागावं लागलं. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, आम्ही कुठे कमी पडलेलो श्रीकला की तू असं वागलीस? श्रीकला आम्हाला तर तुझ्याकडून काहीच अपेक्षा नव्हत्या, पण तू मात्र आमचा विश्वासघात केलास. आता मात्र मी तुझ्यावरती विश्वास ठेवूच शकत नाही. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, बाबा असं का करताय? प्लीज बाबा माझ्यावरती विश्वास ठेवा. बाबा तुम्ही जर का माझ्यावरती विश्वास ठेवला तर बरं होईल. तेव्हा मात्र मोठ्यानी इंदू बोलते, विश्वास ठेवतील ना व्यंकू महाराज, तुझ्यावरती विश्वास नक्कीच ठेवतील, कारण माझ्यापेक्षाही जास्त विश्वास तर त्यांचा तुझ्यावरती आहे श्रीकला. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, इंदू बस झालं, टोमणे नको मारूस. तेव्हा इंदू बोलते, मी आणि टोमणे मारते? व्यंकू महाराज टोमणे मारायची वेळ अजून तरी माझ्यावरती आली नाही आणि कधीच यावी असं मला वाटत नाही. तुम्ही आता जे काही वागलात ना व्यंकू महाराज ते योग्यच होतं, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा व्यंकू महाराज, तुमच्या याच गोष्टीचा सर्वांनाच त्रास होतोय. आता सुद्धा जर का तुम्हाला याच गोष्टींमध्ये स्वतःला अडकवून ठेवायचं असेल तर तुमची इच्छा, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा व्यंकू महाराज, श्रीकलाच्या बोलण्यात जर का येत असाल ना तर स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेताय. अजूनसुद्धा वेळ आहे, काहीही करा पण प्लीज या श्रीकलावरती विश्वास ठेवू नका, बाकी तुमची मर्जी. आणि इंदू तिथून निघून जात असते तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, इंदू थांब, तू बरोबर बोललीस, तू काहीच चुकीचं बोलली नाहीस. इंदू, माझा तुझ्यावरती पूर्णपणे विश्वास आहे. खरं सांगू, आता मात्र श्रीकलावरती विश्वास ठेवावा की नाही याची सुद्धा मला भीती वाटायला लागली. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला श्रीकला म्हणते, बाबा प्लीज असं नका ना बोलू, बाबा तुम्हीच जर का असं बोलायला लागला तर मग मी काय करायचं, कोणासाठी जगायचं? तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला, गोपाळ गेल्यानंतर तू तुझ्या वडिलांसोबत जात होतीस, तेच बरोबर होतं. श्रीकला, तू या घरातून निघून जा, परत नको येऊस या घरात, कारण तुझ्यासाठी तेच चांगलं असेल आणि आम्हाला सुद्धा तुझ्याशिवाय राहण्याची सवय होईल. कारण तुझ्यासारख्या खोटारड्या मुलीला मी सहकार्य केलं, तुझ्या बाजूने मी उभं राहिलो, याचं मला वाईट वाटतंय आणि मला ते प्रत्येक वेळेला तू जर का समोर असलीस तर आठवत राहील आणि मी इंदूशी कसं वागलो हे सुद्धा मला समजेल. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. तेव्हा मात्र लगेच श्रीकला म्हणते, प्लीज प्लीज व्यंकू महाराज असा विचार नका करू. तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज बरोबरच बोलताय श्रीकला, आता तरी या घरातून निघून जा आणि परत कधीच या घरात येऊ नकोस. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. त्यावेळेला श्रीकला म्हणते, एवढ्याशा गोष्टीवरून तुम्ही मला या घरातून बाहेर काढायला निघालात, पण माझा चांगुलपणा तुम्हाला दिसत नाही. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, श्रीकला बस कर ग बाई, आता खरंच आम्हाला तुझा चांगुलपणा नाही दिसत आणि आता मात्र या गोष्टींवरती आम्हाला बोलायचंच नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर व्यंकू महाराजांनी जो निर्णय घेतलाय तो योग्य आहे का आणि खरोखर व्यंकू महाराज त्या निर्णयावरती ठाम राहतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.